पुढील काही दिवसांमध्ये युद्ध होण्याचे खूप चिन्ह आहे आणि हे युद्ध झाल्यावर पाकिस्तानचा पराभव या युद्धामध्ये निश्चितच आहे. शिमला करार यांनी रद्द केल्यामुळे भारत पाकिस्तानमध्ये जे वाद आहेत त्या वादामध्ये आता तिसरा देश पण सहभाग घेऊ शकतो. पाकिस्तानला एकच वाटत आहे की चायना आमच्या बाजूने आहे, परंतु चायना पण त्यांच्या बाजूने जाणार नाही ऐन वेळेला, कारण चायनासाठी भारताचं जे मार्केट आहे ते खूप मोठं आहे व्यापार करण्यासाठी. भारताच्या बाजूनी डोनाल्ड ट्रम्प पण आहेत, त्यांच्या नरेंद्र मोदी यांचे खूप चांगले संबंध आहेत, त्यांचाही दबाव पाकिस्तानवर पडू शकतो. आणि हा करार रद्द केल्यामुळे पाकिस्तानची प्रतिमा या जगामध्ये अशी गेली आहे की त्यांना शांतता पाहिजे नाही, त्यांना युद्ध पाहिजे आहे. त्यामुळे जगातील बहुतेक सारे देश हे भारताच्याच बाजूने राहतील. त्यामुळे युद्ध झाल्यावर पाकिस्तानला कायमचाच एक चांगला धडा शिकवला जाईल, एक अद्दल शिकवली जाईल.